आणि त्याच्यामध्ये 62.57 TMC पाणी पुरवठा होणार आहे. आणि 6 जिल्ह्यामध्ये विजयराव, 6 जिल्ह्यात तुमच्याकडेच आहे ते 7,85,000 अनुशेष होता, तो आपण 7,12,000 हेक्टर अनुशेष दूर होईल. आणि म्हणून Amravati Washim जिल्ह्याचा अनुशेष दूर होईल. आणि म्हणून यामध्ये मी डिटेलमध्ये जात नाही, त्याच्यामध्ये एवढंच सांगतो की आम्ही या सगळ्या याच्यामध्ये मगाशी नानाभाऊ म्हणाले काय ते कुठलं कापूसाचे बॅग, कापूस बॅग ना, कापसाचं बॅग नाही, कापसाच्या बॅग बद्दल बोलले आपण, पण तुम्ही कोविड मधल्या डेड बॉडी बॅग विसरले, डेड बॉडी बॅग विसरले तुम्ही, डेड बॉडी बॅग मध्ये पैसे खाल्ले ते विसरले. हा नाही, आणि मला खरं म्हणजे तुम्ही काय करता वरती, तुम्ही म्हणाला पापाचा घडा भरला, अरे तुम्ही खिचडीमध्ये पैसे खाऊ लागले, कोविडमध्ये पैसे खाऊ लागले, कोविड सेंटरमध्ये पैसे खाऊ लागले, डेड बॉडी बॅगमध्ये पैसे खाऊ लागले, हे तर पापाचा घडा कोणाचा भरेल? आणि म्हणून बघा बघा नाही, आणि ऐका, या तुम्हाला सांगतो ही पाप कोणाच्या घड्यातली आहेत? अरे बाबा, ही पापाची जी काही धडा आहे ना, तो खरं म्हणजे एक मोठा धडा होईल पापाचा. आणि त्यामुळे मी एवढंच सांगतो आपल्याला. आणि विजयराव बघा, गिरणी कामगारांना आम्ही घरं दिली 15,000 लोकांना, एक तरी घर दिलं का तुम्ही? किती वर्षात दिली? 40-50 वर्षात दिलं? 15,000 घरं दिली. आणि विजयराव 1 लाख घरं आम्ही देणार आहे, 1 लाख घरं. तुम्ही धारावीच्या विकासाच्या बद्दल बोललात, धारावीचा विकास विजयराव, धारावीच्या विकासाच्या आड आले तुम्ही. अरे तुमचे एक बंगला दुसरा झाला, त्यांनी काय त्या चिखलामध्ये खितपत पडायचं? धारावीमध्ये तुम्हाला सांगतो, जे पात्र आहे ते धारावी सोडून दुसरीकडे नाही, तिथेच आम्ही त्यांचं पुनर्वसन करणार.
जे पात्र झोपडीधारक आहेत, जे पात्र झोपडीधारक आहेत त्यांचं तिथंच आम्ही पुनर्वसन करणार, हा शब्द आहे आमचा. आणि म्हणून सगळं तुम्हाला TDR तुम्हाला जास्ती माहित आहे. आणि म्हणून मी सांगतो, या झोपडपट्ट्या मुंबईमध्ये SRA प्रकल्प, धोकादायक इमारतींचे प्रकल्प रखडलेत. का रखडले विजयराव? आम्ही आता एक निर्णय घेतलाय की त्यांना भाडं मिळत नाही, घरं खाली करून गेले ते बाहेर, त्यांचा काहीच राहिलेलं नाही, घर मिळेल की नाही याची शाश्वती नाही. म्हणून म्हाडाबरोबर MMRDA, MSRDC, CIDCO, Mahapreet, BMCच्या जागेत असलेले BMCचे प्लॉट, हे सगळं मिळून आपण सरकारच्या माध्यमातून याचा विकास करणार आहोत, पुनर्विकास. आणि या सर्व लोकांना भाडं देणार. मुंबईच्या बाहेर गेलेला मुंबईकर पुन्हा मुंबईमध्ये आणणार ना. काय मुंबईतला जो आहे ना, मुंबई तोडणार, मुंबईत इलेक्शन आलं, निवडणूक की झालं, मुंबई तोडणार. पण मुंबईची वाट लागली. आज तुम्हाला मी सांगतो, हे सगळं प्रदूषित पाणी या समुद्रात सोडण्याचं काम इतके वर्ष कोणी केलं? आमच्या सरकारने आल्यानंतर 7 STPचा निर्णय घेतला. पूर्वीच्या लोकांनी 15 वर्षात 11 टेंडर काढले, पण एकही टेंडर मंजूर नाही झालं, कारण टेंडरसाठी कोणी सरेंडर नाही झालं म्हणून ते टेंडर काढलं नाही. आणि म्हणून माझं काय हे आमच्याकडे नाही. आणि म्हणून पुढच्या हे STP झाल्यानंतर तुम्हाला समुद्राचं पाणी निळशार दिसेल. का का प्रदूषित केले एवढं वर्ष? आणि म्हणून नाना तुम्ही माहिती घ्या, कॉन्क्रीटचे रस्ते का केले नाही, का खड्ड्यातून प्रवास घ्यायला? त्या खड्ड्यावर एका त्या मुलीने, काय तिचं नाव, मनीषका का मलिष्का, तिने गाणं केलं, तिला जेलमध्ये टाकलं. अरे सरकार आमचं आल्यानंतर पहिला निर्णय आम्ही घेतला की या खड्ड्यांमध्ये मुंबईकर प्रवास करणार नाही, खड्डे मुक्त मुंबई झाली पाहिजे, याच्यासाठी आम्ही निर्णय घेतलाय. मुंबईचं सुशोभीकरण चालू आहे. आज बघा लाईट दिसतायत, मुंबई मुंबईसारखी वाटली पाहिजे, फक्त आपलं आपलं चमकून चालत नाही. अरे आपलं, आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, त्यांच्या सगळ्या नाना ऐका जरा, आता शेवट आहे ना, झालं का आता, परत झालं, आता लास्ट आहे ना आता आपलं अधिवेशन. आणि म्हणून मी सांगतो, स्लम मध्ये मुंबईकर इकडे आहेत, वरचं जे घर आहे पहिला मजल्याचं घर, त्याच्यामध्ये पण गरजेपोटी आपण वरती राहायला जातो, कुटुंब वाढतं आणि त्याचा देखील मोठा प्रश्न आहे. मुंबईमध्ये जसं क्लस्टरमध्ये सगळ्यांना घरं देतो त्या बाबतीत तसंच देखील धोरण आणण्याचा आमचा विचार आहे आणि त्या लोकांना देखील न्याय देण्याचा आमचा विचार आहे. त्याचबरोबर इथे महसूल मंत्री आहेत, जे आपले सोसायटी जे बिल्डर पळून गेले ते जे पुनर्विकास थांबला कारण प्रीमियम 15% त्यांना परवडत नाही, आम्ही 5% आणला प्रीमियम. आता या सर्व पुनर्विकासाची कामं रखडलेली निघून जातील. फनेल झोनमध्ये पण असंच आहे, फनेल झोनमुळे तिकडे विकास होत नाही, त्याच्यावर देखील आपण उपाय काढलाय. वन टाइम एनए करण्याचा निर्णय आपण घेतलाय. या मुंबईतले सगळे पुनर्विकासाचे प्रकल्प जे आहेत फनेल, योगेशजी आपण निर्णय काय घेतोय, तुम्हाला हाईट रेस्ट्रिक्शन समजा तुम्हाला 40 मजले बांधू शकता, पण त्या रेस्ट्रिक्शनमुळे 30च बांधता येतात तुम्हाला. मग कोणी डेव्हलपर येत नाही, ते विकासक येत नाही, सोसायटीत राहणाऱ्या लोकांना परवडत नाही, म्हणून त्यांना वरच्या 10 मजल्याचा TDR आपण देणार आणि त्याच्यामध्ये त्यांना त्या पैशातून त्याचा पुनर्विकास होणार, त्यांना प्रॉफिट होणार नाही, परंतु त्यांच्या खिशातले पैसे जाणार नाही. हा निर्णय आपण घेतोय. मुंबईकरांसाठी हे निर्णय कायद्यामध्ये आम्ही बदल केले. हे जितेंद्र आव्हाड इकडे बसलेत, ते म्हाडाचे मंत्री होते, त्यांना विचारा, एकदा पण माझ्याकडे फाईल घेऊन यायचे, कधी विचारलं मी तुम्हाला, लगेच सही केली मी ताबडतोब. काय मुंबईकरांचा प्रश्न आहे, लगेच केलं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आम्ही एकच मुंबईकरांच्या विकासासाठी हे निर्णय आम्ही घेतोय, आमचा वैयक्तिक विकास आम्ही करत नाही आणि मुंबईकरांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. लखनौ ते लंडन बिंडन हे सगळं काय आम्ही करत नाही, करणार नाही. नाना हसले का? आणि म्हणून मी आता आपल्याला चहापान करायचं आहे, त्यामुळे मी जास्त काय बोलत नाही, पण एवढंच सांगतो की या मुंबईबरोबर मुंबई MMR आणि संपूर्ण राज्याचा विकास जो आहे तो झाला पाहिजे, अशा प्रकारचं आमचं मत आहे. जितेंद्रजी, हा विरार वसई सॉरी वर्सोवा, बांद्रा वर्सोवा ते विरार, विरार ते पालघर आपण सी ब्रिज करतोय. 3 तासाचं अंतर अर्ध्या तासामध्ये.
आणि म्हणून त्याबरोबर जसं दुसरं एअरपोर्ट इकडे बांधतो आपण नव्या मुंबईत, मुंबई एअरपोर्टची गरज लक्षात घेऊन आम्ही पालघरमध्ये देखील एअरपोर्टच्या बाबतीमध्ये तपासणी छाननी करतोय आणि तिकडे देखील जो विकास आहे तो तिकडे करायचा आहे. त्याचबरोबर जयंतराव गेले, नाही नाही ऐका ऐका, ते मगाशी म्हणाले 30%, 25%, 42%, 47% टेंडर अभाव. अरे बाबा, दिलेच नाही अजून कोणाला. आता छाननी चालू आहे आणि त्यामध्ये आपल्याला मी सांगतो, सभागृहात उत्तर देतोय, जे चालू करंट रेट DSR आणि DSR जो आहे करंट, त्याच्यावर नियमाने काय, त्याच्यावर किंवा त्याचं बिलो किंवा अबाऊ काय दिलं मला माहित नाही ते, पण त्याच्यावरती हे 30-40%, 42%, 20%, 10% बिलकुल दिलं जाणार नाही. हे बिलकुल सरकारचा धोरण आहे, सरकारची भूमिका आहे. आणि तुम्ही समृद्धीवरचं जे काढलं, समृद्धीच्या बाबतीमध्ये देखील जो कोणी कॉन्ट्रॅक्टर ज्यांनी क्वालिटी खराब केली असेल त्याच्यावर काय असले तुम्ही, अरे त्याला सोडून द्यायचा. अरे ठीक आहे, त्याच्यामध्ये काही कुठे भेगा पडल्यात, तुम्हाला सांगतो त्या पूर्णपणे त्याच्यावर ते पूर्णपणे त्याच्याकडून त्याचा DLP आहे, DLP मधून ते पूर्ण काम करून घेतलं जाईल. 26 पर्यंत DLP आहे, 26 पर्यंत. आणि त्यामुळे तुम्हाला मी सांगतो, एवढं सांगतो हा. आणि मार्कंडेश्वर देवस्थानचं काम झालं पाहिजे, मी तिकडे जाऊन आलोय आणि त्याला देखील पैसे कमी पडणार नाहीत. आणि दुसरं ते शिक्षक एक मिनिट, एक मिनिट, ते शिक्षकांचं राहिलं मगाचचं ते हे जुनी पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना जी आहे शिक्षकांची, टप्पा 2चं झालं त्यांनी सांगितलं, पण जुनी पेन्शन योजना जे 2026 आपले 2005 पूर्वीचे, 2005 पूर्वीचे जे शिक्षक आहेत ते जवळपास 20,000 आहेत, त्यांना पूर्णपणे सरकार मदत करणार. सुप्रीम कोर्टामध्ये ती केस आहे, पूर्णपणे सुप्रीम कोर्टामध्ये सरकार शिक्षकांच्या बाजूने जे जे काही करायला पाहिजे ते करणार आणि त्यांना त्याचा लाभ मिळणार. एक देतो तुम्हाला थांबा ना. आणि सासवडला काय पाहिजे तुम्हाला?
त्याच्या बाबतीमध्ये नगरविकास मंत्री म्हणून नक्की त्याचा सन्मान करेन आणि जे काय लागेल त्याला देईल. दुसरी गोष्ट, यामध्ये शक्तीपीठच्या बद्दल आपण म्हणालात, शक्तीपीठला लोकांचा विरोध आहे. तुम्हाला सांगतो, कुठलाही प्रकल्प हे सरकार लोकांच्या विरोधात जाऊन जोर जबरदस्तीने करणार नाही, त्यांच्या संमतीने करू आणि त्यांच्या कन्सेंटनी सगळ्या गोष्टी होतील.